नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा 24 सुरू आहे. निवडणुकीचा गोंधळ मोठ्या प्रमाणात आहे. ही जागा मला का ती जागा तुला, ही ओढाताण मोठ्या प्रमाणात सुरू आहे. भारतीय जनता पार्टीनं अबकी बार 400 पार अशी प्रचंड मोठी आभाळा एवढी घोषणा जाहीर केली आणि मग त्याच्या दबावाखाली अनेक प्रश्न त्यांनी निर्माण केलेले आहेत. पक्ष तोडले त्यांनी, सुरुवातीला शिवसेना तोडली, नंतर NCP तोडली, काँग्रेसमधली माणसं घेतली. हे सगळे अशा पद्धतीने घेतले की समाज म्हणायला लागला जेवढे भ्रष्टाचारी तेवढे भाजपमध्ये. पक्ष बदलत असताना अनेक प्रकारच्या त्यामुळं रुसवे फुगवे निर्माण झाले. असं वाटायला लागलं की इथल्या प्रत्येक व्यक्तीला केवळ व्यक्ती विकासाचं टार्गेट आहे आणि समाज विकासाचं त्यांना काहीही देणं घेणं नाही. आणि या व्यक्ती विकासाच्या ह्याच्यामध्ये ते इतके पछाडले गेले की काय सत्य काय खोटं याचा त्यांना भान राहिलं नाही. मित्रांनो, एक कवी आहे, कवयित्री शांता शेळके यांचं एक गीत आहे, फार सुंदर आशावादी आहे आणि सगळा समाज हा कसा प्रेमबंधनानं बांधला जावा, त्यांच्यामध्ये बंधन असावं, ते किती छान असावं, कसं सांगितलंय बघा त्यांनी. असे नमी नसे नमी तरी असेल गीत हे, असे नमी नसे नमी तरी असेल गीत हे, फुला फुलात येथल्या उद्या हसेल गीत हे. वा, मी दुसरा पॅराग्राफ सोडतोय. कवड <clears throat> तिसऱ्या कवनामध्ये ते म्हणतात, स्वये मनात लागते, स्वये मनात जागते, न सूर ताल मागते, अबोल राहुनी स्वतः अबोध सर्व सांगते, उन्हे जळात हालती तिथे दिसेल गीत हे, असेन मी नसेन मी तरी हसेल गीत हे. शेवटचा पॅराग्राफ आहे. कुणास काय ठाऊके कसे कुठे उद्या असू, कुणास काय ठाऊके कसे कुठे उद्या असू, निळ्या नभात रेखली नकोस भावना पुसू.
तुझ्या मनीचे राहिले तुला कळेल गीत हे, असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे. मित्रांनो, किती दुर्दम्य इच्छाशक्ती, काय असावं आपल्या नसण्यानंतर आपलं काय असावं हे सांगणारं हे गीत आहे असं आपण म्हणू. आणि मग यासाठी हा सगळा समाज धडपडतोय का? तुम्हाला आज एखादी म्हणजे जगामध्ये एक नेता आहे, पण पहिला आपण इथलाच विचार करू. ज्यावेळेला आपण एखादं गैरकृत्य करून थोडासा पैसा मिळवतो, आनंद होतो. मग त्याच्यानंतर आपण आणखी मिळवायचा प्रयत्न करतो, पुन्हा आनंद होतो. आणि मग याची लत लागते, एक विशेष सर्कल किंवा सायकल तयार होते. म्हणजे एका गोष्ट खपली तर दुसरी, दुसऱ्यानंतर तिसरी, तिसऱ्यानंतर चौथी, अशी एक मालिका सुरुवात होते. आणि मग गैर गोष्टीच्या पाठीमागच तो माणूस धावावा लागतो. सत्य त्याला काय आहे? प्रेम, बंधन, समाज, शांतता या सगळ्या गोष्टीचा त्याला विसर पडतो. एकच गोष्टीचं त्याच्या मनात राहते की माझ्या कुटुंबात इतका प्रचंड मोठा पैसा यावा, इतका प्रचंड मोठी संपत्ती यावी आणि केवळ या जगामध्ये आपणच आहोत अशा पद्धतीचा भान सोडून तो राहायला लागतो. मला या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते. जगात हिटलरचं नाव माहीत नाही असं माणूस नसेल. अशाच पद्धतीची प्रचंड मोठी आश्वासनं देऊन लोकशाही मार्गाने तो सत्तेवर आला. सत्तेवर आल्यानंतर आपण काय आश्वासनं दिली होती तो विसरून गेला. जीवना त्यानं देशद्रोही, थोडक्यात सांगतोय, जीवना त्यानं देशद्रोही ठरवलं. प्रथम एका ज्यूची हत्या केली. ज्यू समाजानं फारशी खळखळ केली नाही, पण इतर समाज खुश झाले, जी देशद्रोह्याला मारलं. मग त्यांना आणखी थोडे मारले, सगळे खुश झाले, नव्हे की हिस्टेरिया झाल्यासारखं वा वा छान अतिछान असं करत करत त्यानं 50 लाख ज्यू मारले, त्याच्यापेक्षाही जास्त मारले असतील. शेवटी शेवटी तर बंदुकीच्या गोळ्या अपुऱ्या पडायला लागल्या आणि वाया जात्यात गोळ्या म्हणून गॅस चेंबरमध्ये घालून मारले. किती मोठं क्रौर्य. आणि मग या क्रौर्याचा परिणाम व्हायचा तोच झाला. त्याच्या मनाची शांतता इतकी ढळली की त्याला शेवटी स्वतःलाच गोळी मारून हे जग सोडावं लागलं.
गैर करणाऱ्या माणसाला प्रथम गैर केलं, ते खपलं, दुसरं करतात, तिसरं करतात आणि मग असे गैर करणाऱ्या गैरकामांची मालिकाच चालू राहते. आणि मग असं वाटायला लागतं की आता आपण सगळंच खपायला लागले, या समाजात कोण विरोध करत नाही आहे आणि मग आपला बेधुंद होऊन ते सगळी गैरकृत्य करू लागतात. त्यांना ज्या जवळच्या भावना आहेत की अनोळखी माणूस असू दे, ओळखी असू दे, हा समाज, हा देश हा माझा आहे आणि इथले देश बांधव हे माझे भावनेनं जोडले गेलेले आहेत, तो कुठल्याही धर्माचा असू दे, तो माझा जवळचा नातलग आहे, तो जवळचा माझा देशबंधू आहे, देशप्रेमी, हे सगळं ते नातं विसरतात. आणि मग शेवटी राहतो तो अशा पद्धतीचा एक मेकॅनिकल माणूस. समस्या आणि त्यानं केलेल्या गैरकृत्याचा पाडा इतका प्रचंड मोठा होतो की तो सहन होऊ लागत नाही. आणि आपल्या हातून एकदा जर सत्ता गेली तर आपलं नंतर कसं, सत्ता गेल्यानंतर आपल्याला काय हा समाज त्याचं उत्तर देईल, कुठल्या शब्दात उत्तर देईल याची भीती त्यांना रात्र जागू म्हणजे भीती त्यांना झोपू देत नाही. आणि मग कोणत्याही परिस्थितीत मरेपर्यंत सत्ता सोडायची नाही, कशाही पद्धतीनं काहीही करायला लागू दे पण सत्ता सोडणं नाही, एवढं एकच स्थान मानून ते बसतात. आणि त्यातून मग गैरकृत्यांची मालिका तयार होते. मित्रो, हे काय तुम्ही आपल्या आजच्या भारतीय राजकारणासाठी तोलून बघू नका, त्याच्यात काय मी साम्य आहे म्हणून असं बघत नाही, पण सर्वसामान्य माणसं जी आहेत इतक्या घाऊक प्रमाणात पक्षांतर करायला लागले आणि सगळेच त्या भारतीय जनता पार्टीत जायला लागले. आज 70,000 कोटीचा आरोप होतो, आज एखाद्यावरती 800-900 कोटी रुपये खाल्ल्याचा आरोप होतो, एका भुजबळ साहेबांच्या वरती 3,500 कोटी गैर पैसे जमा केले असा आरोप होतो, एकनाथ शिंदे साहेबांच्या वरती होतो. आणि मग हे लपवण्यासाठी म्हणून मग हे सगळे हळूहळू त्या भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होतात, त्यांचे ते घटक पक्ष होतात आणि मग त्यांच्यावरती कारवाई एकतर थांबते, माघार घेतली जाते, केस उघड करून टाकते किंवा फाईलच सापडत नाही, अनेक प्रकार घडतात आणि मग तिथं संरक्षण लागते. मग गैरगोष्टी ज्या आपण केलेल्या होत्या त्या खपल्या, पण हे कायमचं सत्य असतं का? नाही. त्यांना एक भीती सातत्यानं असते. आज आपकी बार 400 पार म्हणणाऱ्यांनी आज राष्ट्रवादी संपवला, शिवसेना संपवली, काँग्रेस पक्ष संपवला, काँग्रेस पक्षातली प्रमुख मंडळी आपल्याकडे घेतली, काँग्रेस पक्षाचे <clears throat> त्यांना उभा राहता येऊ नये म्हणून किंवा त्यांच्यातल्या त्यांचे सगळे बँक अकाउंट सील केले, इतके प्रचंड मोठे कर त्यांच्यावरती लादले की त्यातनं ते उठू शकणार नाही. आपल्याला चॅलेंज देऊ शकेल असा एक सामान्य पण प्रचंड मोठा क्रांतिकारी असावा अशा पद्धतीचा नेता म्हणजे अरविंद केजरीवाल. ऐन इलेक्शनमध्ये त्याला बिहाइंड the बार केलं, हेमंत सोरेनना आत टाकलं, कदाचित आणखी काही जणांना आत टाकतील, हो शक्यता आहे. पण या सगळ्यातनं तुम्हाला जे अपेक्षित आहेत की अबकी बार 400 पार, ज्यासाठी हे करत आहात ते लाभेल का? तुम्ही एक गोष्ट गैर करताय असं मला वाटतंय. काय तुम्ही एखाद्या माणसाला घेतला, समजा तुम्ही अशोक चव्हाणना घेतला, पण अशोक चव्हाणांच्या बरोबर त्यांचा मतदार तुमच्याकडे आला का? तुम्ही शिंदे साहेबांना घेतला, त्यांचा मतदार काही भक्त आले, पण सगळा मतदार नाही आला. तुम्ही राष्ट्रवादी फोडली, सगळ्या राष्ट्रवादीतले सगळे मतदार तुमच्याकडे आले का? नाही ना. म्हणजे तिथं तुम्ही असुरक्षित झालात, मग 370 प्लस किंवा 400 इतके मिळवण्यासाठी आपण केलेला जो उठाठेव होती, ही उठाठेव कुठेतरी कमी पडायला लागले, म्हणून मग तुम्ही पुन्हा काहीतरी गैरकृत्य करायचा प्रयत्न करत आहात. आज अरविंद केजरीवाल, उद्या काल हेमंत सोरेन, आज अरविंद केजरीवाल असतील, काँग्रेस पक्षाची सगळी खाती गोठवून टाकलेली असतील, अनेक प्रकारचे अशा पद्धतीचे अन्यायग्रस्त निर्णय तुम्ही घेतात. इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून तुम्ही म्हणजे निर्मला सीतारामन यांच्या मिस्टरांनी केलेलं स्टेटमेंट पहा. आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे मिस्टर म्हणतात की जगातला सर्वाधिक मोठा घोटाळा जर कुठला असेल तर इलेक्टोरल बॉन्ड्स. तपासा, म्हणजे कुठेतरी आपलं भांड सुटतंय असं मला वाटतं. पण मला याचबरोबर मतदारांना एक महत्वाची सूचना करायची आहे. तुम्ही तुमच्या मतासाठी मतदान करा, तुमच्या नेत्यासाठी करू नका. कारण नेत्यानं तुमचे प्रश्न फारसे सोडवलेले नाहीत हे कधीतरी लक्षात घ्या. नाहीतर 75 वर्षानंतर सुद्धा लाईट, पाणी, वीज ह्यासाठी आपल्याला झगडावं लागतंय, नाही का? इतकी प्रचंड मोठी बुद्धिमत्ता या देशात भरलेली असतानाही इथला जो हुशार बुद्धिवादी वर्ग बाहेरच्या देशात जातो, का जातो याचाही विचार करा. ते इथं जर राहिले तर आपला देश किती मोठा होईल.
तुमच्या मताची किंमत तुम्ही विसरत आहात. एक मत आहे म्हणतात, तसं नाही, ती कलेक्टिव्हली ज्यावेळेला 1 कोटी येतात त्यावेळेला व्यवस्था बदल होते, हे तुम्ही विसरता. अहो, तुमच्या एकत्रित मताची जी भीती असायला पाहिजे ती भीती या राज्यकर्त्यांच्या वरती नाही राहिली. मला एका कुणाला नाव ठेवायचं नाहीये, भीती ही पाहिजेच. काही जण म्हणतील आता गेल्या वेळेला त्याला मतदान केलं, त्यानं कुठं काय केलं, नाहीच नसेल केलं, पुन्हा त्याला पुन्हा निवडून देऊ नका. म्हणजे लोकप्रतिनिधीला असं वाटलं पाहिजे, अरे मी जर काम केलं नाही तर मला हा समाज पुन्हा निवडून देणार नाही, मला घरात बसवेल. ही भीती जी आहे ना, ही भीती राहिली पाहिजे, तरच तो कार्यप्रवण होईल आणि चांगली माणसं निवडून येतील. बघा, अनेक अशा पद्धतीचे समस्या आहेत. म्हणजे भारतामध्ये बेरोजगारी ही आता सर्वाधिक स्तरावरती आहे. आपण कधी बघणार आहोत? पर्यावरणाचे प्रॉब्लेम्स इतके आहेत. मी ज्या कोल्हापुरातून बोलतोय त्या 15-20 वर्षापूर्वी या कोल्हापुरात एप्रिल महिन्यापर्यंत 35-36 डिग्रीच्या पुढे तापमान जात नव्हतं. मित्रो, आज 37, 37.5, 38 पर्यंत चाललंय. पर्यावरणाचे प्रश्न आहेत. श्वसनाचे विकार इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात झाले, प्रदूषण एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं, कुणी लक्ष देणार आहे किंवा नाही हेच समजत नाही. हे तुमच्या आमच्या अस्तित्वावर उठलेले समस्या आहेत आणि तरीही आपण जर का याकडे जर दुर्लक्ष करणार असू तर मग आपल्या असण्याला काय अर्थ आहे? कवयित्री शांता शेळके जसं म्हणतात, आपल्या नसण्यानंतर आपलं असणं कसं असणार आहे याची काळजी बाळगू नका. तुम्ही आजचं कर्तव्य चांगलं करा. आपल्या नसण्यानंतरचं असणं हे फार महत्वाचं नाही. तुम्ही जर चांगलं काम केलात तर ते असणं जे आहे, नसण्यानंतरचं जे असणं आहे हे निश्चित चांगलं असेल याची खात्री बाळगा. समाजामध्ये वर्षानुवर्ष त्याच समस्या आपल्याला बघायला मिळतात. शेतकरी आत्महत्या इतक्या मोठ्या प्रमाणात भारतात करतात, महाराष्ट्रात सर्वाधिक संख्या आहे, तरीही शासन कधी गांभीर्यानं लक्ष घालतंय असं कधी घडत नाही. भावनिक मुद्दे उचलतात किंवा मग भावनिक मुद्दे, कुठल्या तरी धार्मिक मुद्दे हे पुढे केले जातात आणि त्याच्यावरती आपण मग वाहत जातो. नका करू असं. तुमच्या समस्या बघा.
शेतीच्या बाबतीत मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो, शेती उत्पादनाला दर मिळत नाही, मशागतीचा खर्च वाढला, सगळे खर्च प्रचंड मोठ्या प्रमाणात झाले आणि मग जे आपण उत्पादन करतो त्याला उत्पादन खर्च सुद्धा भरून निघेल का नाही ही शाश्वती राहत नाही, मग आत्महत्या होतात. याला कारणीभूत कोण आहे? आपणच कारणीभूत आहे. म्हणून म्हणतो, मतदानाचा हक्क हा व्यवस्था बदलण्याचा हक्क आहे, हे तुम्ही विसरू नका. मित्र, आभाळा एवढी मोठी जे आश्वासनं देतात त्यांच्याकडे नका बघू. अहो 15 लाख केवळ भारतीय जनता पार्टीला मतदान करा आणि 15 लाख रुपये मिळवा, अशा पद्धतीची 2014 पूर्वी चर्चा सार्वत्रिक होती. मित्रो, मिळाले का 15 लाख रुपये? नाही. उलट तुमची फसवणूक झाली, आपल्या सगळ्यांची फसवणूक झाली. म्हणजे काय, हे एक लक्षात घ्या. तुम्हाला मी एक महत्वाची गोष्ट सांगतो. समाजामध्ये पैसे दुप्पट करून देणारे आजही महाभाग आपल्याला भेटतात आणि त्याला बळी पडणारे असंख्य लोक भेटतात. पुढ 2 महिन्यात पैसे दुप्पट, एका महिन्यात 500 दुप्पट, अरे कसं शक्य आहे? थोडा तरी विचार आपण केला पाहिजे. आणि मग असे भामटे आणि हे राजकारणी ह्याच्यात काही फरक असत नाही हो, हे आपण विसरता कामा नये. म्हणून भावनिक, धार्मिक अशा पद्धतीच्या कोणत्याही प्रश्नावरती आपण मतदान करण्याऐवजी आपण आपला उद्याचा, आपण नसल्यानंतरचा असणं हे चांगलं राहिलं पाहिजे. आपली पुढं आपला वंश पुढं गेलेला आहे, त्याला चांगली ही व्यवस्था मिळाली पाहिजे, याचा विचार जरूर करावा. आणि पैसे दुप्पट करून देणाऱ्या भामट्यांचा आणि आभाळा एवढे मोठ्या जे आश्वासने देतात त्या राजकारण्यांची एकच गोत्र आहे असं समजावं असं मला वाटतं. मित्रो, माझा हा थोडासा हटके व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी खात्री बाळगतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.